हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही दिव्यावरून निघालेलो आहोत आणि हे बघा हिचं काय चाललेलं आहे डान्स. कुठे पण गेली तरी हिच्या अंगात संचारतो डान्स. <laughs> बघा काय चाललंय, काय करते डान्स.
कंटाळा.
तिला कंटाळा आलाय म्हणून ती डान्स करते. आणि खूप गर्दी आहे, आज संडे आहे तर खूप गर्दी आहे बघा पाठीमागे, आणि ट्रेनला पण खूप गर्दी आहे. तर आम्ही थांबलोय, आता येईल आपली ट्रेन. सासूबाई आहेत, ही आहे, मिस्टर आहे.
दया.
तिचा डान्स बघा, कुठे पण गेले तरी सुरू होते डान्स करायला. फ्री मध्ये डान्स बघा, वा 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 वा, खूप गर्दी आहे बघा, स्टेशनला गर्दी आहे.
अगं
ट्रेन आलेली आहे
आपलीच नाही येते.
कल्याण, कल्याण आलेली आहे, पण आम्हाला जायचं आहे ठाण्याला. तर आमची ट्रेन आहे,
दिवा.
आपली ट्रेन कुठली आहे?
Thane Thane Thane.
Thane, Thane
number
C S T आहे आमची. इकडे लागलेली आहे कल्याण. आणि आरोहीचा टाइमपास होत नाहीये तर ती डान्स करते बघा. चला ती चालली ट्रेन, आपली कधी येणार आहे?
येतच नाहीये ट्रेन. आपली ट्रेन कधी आली?
आपली ट्रेन कधी येईल बोलते. सगळे येतात आणि जात आहेत फास्ट.
इंडिकेटरला काय लागलंय दिसतंय का तुम्हाला? इंडिकेटर कुठे दिसतंय? नाही दिसत आहे. काय वाईट वाईट दिसतंय इथे ना. कल्याण जायचं का? त्या प्लॅटफॉर्म वरती बघ ना, सारख्या ट्रेन येऊन जात आहेत. चल ना तिकडे जाऊया. कुठे आहे? आरोहीला कंटाळा आलाय तर उचलून घ्यायला सांगते पप्पांना.
गाडी आली आहे.
ओके ओके, उद्या गाडी आलेली आहे आमची. चला आता आम्ही जाणार आहोत, ट्रेन आलेली आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आताच ठाण्याला आलेलो आहोत. हे बघा, तुम्हाला दाखवते. खूप गर्दी आहे आज, संडे आहे तरी पण खूप गर्दी आहे स्टेशनला. बघा. हा ठाणे, तर ठाण्याला आम्ही सुखरूप आलेलो आहोत. आता आम्ही चाललेलो आहोत घरी आणि ब्रिजवरती <laughs> एवढा काळोख झालेला आहे ब्रिजवरती, आपल्या पब्लिक ब्रिजवरती खूप काळोख आहे.
पाय दिसत पण सिग्नल इथे असतो.
हा, रेड सिग्नल स्टॉप. चला तर आपण आता जाऊया घरी. खूप बघा काळोख झालेला आहे, पाय सरकताय तनू नीट. तिकडून तिकडून दिसतोय का आम्ही? खूप काळोख आहे. चाललेलो. <laughs> मिस्टरांचे कपडे दिसत पण नाहीयेत, काळोख काळोख दिसतोय आणि फक्त आरोहीचा फ्रॉक मस्त पिंक पिंक कलरचा दिसतोय आणि व्हाईट. मी पण नाही दिसत आहे. ओके, तर आता आपण चाललोय घरी. आज संडे आमचा मस्त फिरण्यात गेला.
मस्त नाही गेला खतरनाक.
<laughs> सवय नसते ना ट्रेनमधून रोज फिरायची आपल्याला, म्हणून थोडं हे होतं. तिकडे वा, म्हणून थोडं हे होतं. तर आता इथे काळोख आहे. बघा, हे स्टेशन आहे आणि इथे ब्रिज आहे. चाललोय घरी आता.
खरं नाही ना बाबा?
हो, पोचली आलो.
मगाशी मी बघितलं होता.
हळू जा, हळू आई नको करू तू.
चला आम-, आम्ही चाललेलो होतो आता घरी. खूप लेट झालेला आहे आणि
कुठे मैदानात हा?
असं कुठे संडेचं बाहेर पडलं तर खरंच खूप घरी येईपर्यंत लेट होतो. काय करते तर आरोही थकलेली आहे ना? थकली? मज्जा आली तुला तिकडे? <laughs> खेळत होतीस पण चांगली. काय खेळत होतीस ना? मग खूप मज्जा आली पियूला आणि <laughs> भेटून.
पण ट्रेन मध्ये खूप खूप त्रास.
हां, ट्रेनमध्ये ट्रेनमध्ये आज संडे तर खूपच गर्दी होती.
अजून ते रिक्षा, अजून रिक्षा रिक्षा ती पुढे नाही जाते, नुसती गप्पा मारते.
आणि मग रिक्षा, हो <laughs> ट्रॅफिक असल्यामुळे रिक्षावाला पाच मिनटं आम्ही प-, हां
स्वतः पाठी लिहिलंय, सगळ्यांची काळजी ठेवावे, हा तुमचाच नाही आहे रस्ता. अजून स्वतःच नाही जाते,
असं असं लिहिलं होतं पाठी रिक्षाच्या.
मग अजून स्वतःच गाडी नाही जात.
हां, ए थांब, ही बघ तनूचं बघ काय चाललं. तर चावी माझ्याकडे. तर आमची तनू पुढे गेलेली आहे पण रस्ता क्रॉस करायला जमत नाही अजून तिला. हे बघा तिथे थांबली आहे. आले थांब, अजून तिला रस्ता क्रॉस करायला नाही जमत. थांब थांब थांब, गाड्या आहेत, थांब.
गाड्या किती आता आता आता
ये ये. तर रस्ता क्रॉस केलेला आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे आमच्या घरी. हां हां हां
रस्ता क्रॉस करता
हो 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 आरोहीला रस्ता क्रॉस करता येतो. ती मस्तपैकी दोन्ही बाजूला अशी छानपैकी हात दाखवते आणि नंतर रस्ता क्रॉस करते. घाई झालेली आहे घरी घरी जायची. बघ खूप फास्ट ट्रेन आहे बघ. बबलू जा. ए लाईट नाही. तर फ्रेंड्स आम्ही घरी पोचलेलो आहोत. आता जरा फ्रेश होतोय. आणि काय गं बाबू,
काय खायला आणायचं?
पंखा आधी चालू कर. <laughs> खूप गरम झालं आणि कंटाळा आला खरंच बाहेर. असं कुठे फिरायला गेलो की खूप वैताग वैताग होतो आणि म्हणजे प्रवासाचा आधी सवय नसते आपल्याला ट्रेनमधून जायची आणि खूप मग हे होतं. तर आम्ही आलेलो आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. फ्रेश हो बाबू.
बाहेर का ग एवढी हे काळोख काय?
काय? अरे काय लाईट नाही लावली.
का बरं? हा, अजून का नाही लावली? वाजले बघ किती.
भूक लागली
ते तरी उघड ना.
जोराची भूक लागली.
तर चला जरा आम्ही चहा पाणी घेतो आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा यार.
काय?
आणि thank you so much. आपले साठ हजार फ्रेंड सबस्क्राईब झालेले आहेत आणि असेच पुढे साथ द्या आम्हाला आणि <clears throat> सोबत राहा आमच्या. Okay, bye bye, take care, bye bye बोला Bye.
Bye bye.